C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिला पद्मशाली समाज धर्माबाद तर्फे श्री महर्षी मार्कंडेय देवस्थानम धर्माबाद येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. धर्माबाद, दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता समस्त महिला पद्मशाली समाज धर्मातर्फे श्री महर्षी मार्कंडेय देवस्थानम धर्माबाद येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ राधाबाई लालन्ना यम्मेवार हे होते. विशेष अतिथी म्हणून मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटनेच्या महिला अध्यक्षा सौ प्रणिताताई वसमतकर, युनायटेड पद्मशाली समाज संघटना नांदेडच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ प्रगतीताई नीलपत्रेवार, सामाजिक कार्यकर्त्या सौ संगीताताई सरकुटलावार, धर्माबाद तालुका बीजेपी तालुकाध्यक्षा सौ सुमा पटकोटलावार यांनी स्थान ग्रहण केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ अनुराधा किशनराव तानूरकर, सौ चक्रपाणी हनुमंडलू सुरकुटवार, सौ मीना अनंत तानूरकर, सौ गोदावरी शिवानंद बिंगेवार, सौ ललिता लक्ष्मणराव गादेवार, सौ सुमनबाई गंगाधर चिलकेवार, सौ अनुराधा रामलू पोन्नोड या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात श्री महालक्ष्मी प्रतिमेच्या मातेच्या प्रतिमेचे पूजन व महर्षी मार्कंडेय यांच्या प्रतिमेचे पूजन फटाकड्यांच्या आतिषबाजीने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व समितीतील सदस्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कुमारी श्रुती संतोष पेंडकर यांनी स्वागतम स्वागतम सुस्वागतम आपका है सुमधुर आवाजात स्वागतगीत गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले. मंचावर उपस्थित अध्यक्ष, विशेष अतिथी व प्रमुख पाहुणे यांनी हळदी कुंकू समितीतर्फे शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन स्वागत केले. हळदी कुंकू कार्यक्रमाचे औचित्य साधून धर्माबाद तालुक्यातील तीन पद्मकन्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या विशेष अतिथी सौ सुमा पटकुलावार पटकुटलावार व सौ संगीताताई सरकुटलावार यांनी हळदी कुंकवाचे महत्त्व सांगितले. सौ प्रगती नीलपत्रेवार यांनी पद्मशाली समाजातील प्रगतीविषयी विचार मांडले. सौ स्वाती रमाकांत तिपरेसवार यांनी घरोघरी जाऊन कार्यक्रमाचे निमंत्रण दिल्याबद्दल त्यांचे स्वागत समितीच्या अध्यक्षा सौ मधुरिमा साईनाथ सरकुटवार व कोषाध्यक्षा सौ लिखिता अशोक यम्मेवार यांनी केले. हळदी कुंकू महिला समितीतर्फे उपस्थित सर्व महिलांना वाण देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ मधुरिमा साईनाथ सुरकुटवार, सौ शकुंतला संजय गैनवार, सौ सुरो सरोजना शंकर अंकमवार, सौ लिखिता अशोक यम्मेवार, सौ निकिता दत्तात्रय गुरुपवार, सौ सौम्या गणेश आरटवार, सौ सविता चंद्रकांत दारणावार, सौ पुष्पा व्यंकटेश बत्तुलवार, सौ शैलजा साईनाथ अवधूतवार, सौ सविता तुळशीराम जुन्नेवार, सौ गोदावरी राम सरकुटवार, सौ ममता विठ्ठल सिरमलवार, सौ पुष्पा जगन्नाथ पुलकुंठवार, सौ धनलक्ष्मी सुरेश द्रोपतवार, सौ नागमणी सतीश जडेलवार, सौ संगीता गंगाधर गोकावार, सौ अनुराधा गंगाधर सुरकुटवार आणि समितीतील इतर सदस्यांनी प्रयत्न केले. उपस्थित सर्वांनी अल्पोहार घेतल्यानंतर सौ राधाबाई लालन्ना यम्मेवार यांनी अध्यक्षीय समारोप करून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे कौतुक केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनंतोजी कालिदास.